तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर आज आहे आपला दोन इव्हेंट आहे, तीन इव्हेंट आहे आज. आता चाललोय गोडाऊनवरून सामान घेतो आणि सह्याद्री हॉलला. माझ्यासोबत आहे प्रीतमदादा सुर्वे. आता आलो स्टँड घ्यायला, स्टँड घेतो, मग नंतर तुम्हाला हॉलवरती गेल्यावर भेटतो. Bye bye. चला आता आम्ही निघालो हॉलला जायला. आता प्रीतम दादा सुद्धा आपल्यासोबत. आता घेत जातो हॉलवरती गेल्यावर भेटतो कामं करून. Bye bye. Okay.
A few moments later.
चला आता पोचलो हॉलला. आता चाललोय खाट घ्यायला. ती नवरीची काय बोलतात त्याला, एंट्री, ब्राईड एंट्री असते तिच्यासाठी. ती आज रेडी करायची आणि आज फक्त पहिलं एंट्री सह्याद्री हॉलला. बाकीच्या नंतर आहे अजून काही कामं. चला भेटू नंतर. पप्पी.
One hour later.
चला आता आमचा सेटअप करून झालेला आहे, पायरो वगैरे सेट केलेले आहेत. आता चाललो आम्ही नाश्ता करायला. त्यावर कुठं स्वर्ग सह्याद्री फार्मला. चला भेटू आता, भेटू आता नाश्ता करून. Bye bye बापे. चला या नाश्ता करायला. नाश्ता करायला आलोय, बघू शकतात बटाटावडा, इडली, चटणी आणि आमच्यासोबत आहे प्रीतम दादा. चला या नाश्ता करायला.
कोणाकडं नाही?
माऊली कॅटरस, बरोबर की नाही?
कुठून?
बदलापूर मधून, बदलापूर मधून. चला भेटू नंतर. चला आता आलो नाश्ता करून मस्तपैकी हॉलला. हे बघू शकतात नवरीची एंट्रीसाठी सजवलेली डोली. आणि आता याच्यानंतर होणार साडेबारा एकला पायऱ्या एंट्री, तेव्हा भेटू आपण. बघूया व्हिडिओ काढायला भेटला का नाही. भेटू आपण. बापरे.
Two hours later.
चला, फायनली आमचा पॅकअप झालेला आहे. एंट्री नाही झालेली असे त्याने. ते बघू शकतात, नवरा नवरी स्टेजवरती गेलेत. आता एंट्री कॅन्सल झालेला आहे. आता हे पायरो पायरो बघा, हे काढतो, हे काढतो आता, नंतर भेटतो तुम्हाला. एंट्री कॅन्सल झालेला आहे. आजचा जो सह्याद्री हॉलचा इव्हेंट होता तो कॅन्सल झालेला आहे. लय बेकार आलं. एवढा वेळ थांबलो आणि काय भेटलं? Entry cancel. Bye bye. तुम्ही स्टे कनेक्ट राहा आणि बघत राहा ब्लॉग. आता चाललो आम्ही घरी. आलेलो क्लायंटचा बघायला. क्लायंटला क्लायंट सोबत बोलले प्रीतम दादा, एकदम उत्तमरित्या त्याने संवाद साधलेला क्लायंट सोबत. आता आम्ही चाललोय गोडाऊनला आमच्या, तिथं फायर शोचं काम करायचे. थोड्या वेळात भेटतो तुम्हाला काम करताना. Bye bye. बरोबर की नाही बा?
बरोबर, चला.
हा, चला, भेटू नंतर.
A few moments later.
आलोय, मिसळपाव खायला आलोय. आता घरी जायचं नाही. इथून प्रीतम दादा पण जेवतोय. आता आम्ही येऊन भेटतो आता नंतर. Bye bye. चला, आलो आता घरी. आता घरी जरा फ्रेश होतो, मग जातो परत दुसऱ्या इव्हेंटला. दुसऱ्या इव्हेंटला जाताना भेटतो. बापरे. माझा मित्र आलेला आहे असं लेट करंट. बघू शकता, चार वाजता येतो बोलला. चारचे सव्वा चार केलं, सव्वा चारचे साडेचार केले आणि आता आलाय पाच वाजता. बघू शकता याला.
हॅलो गाईस, चॅनल टू I welcome.
चला, आता चाललंय इव्हेंटला.
चाललो इव्हेंटला. परफ्यूम भारी मारला रे.
चला, आता भेटतो डेकोरेशन करताना आणि गोडाऊनला गेल्यावर भेटतो.
आता भेटू डेकोरेशन करताना. गोडाऊन
तुम्ही लाईक केलं नसेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
फॉलो, सबस्क्राईब करा.
पप्पी. चला चला, आता आम्ही पोहोचलोय गोडाऊनला. हे बघू शकतात, फायर शोचं काम चालू आहे. कोणाला लढाई आणि मिलिंद आहे.
सगळ्यांनी घेतलंय.
सगळ्यांनी घेतलंय. हा, ठीक आहे. आरव आहे, आरव.
सगळे फटाके इथे भरलेले आहेत आणि तुम्ही आत्ताशी आलेले आहात.
हा ठीक आहे.
तुम्ही सगळ्यात लेट आहात. तुम्हाला पेनल्टी म्हणून तुमच्या बुडाला
हा, चाललो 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 चाललो.
उशीर केलाय हा या पोरगा.
टेम्पो. हा, कोणामुळं?
हा पोरगा उशीर करतो, एक एक तास बाहेर असतो, येडा बनवतो आम्हाला.
हा, आता बोललो असतो. हा, चला. आणि इथून आलेला आहे हो बघा, नाशिकचा आशिक.
कुठे होता? कधीपासून येऊन थांबलोय इव्हेंट.
हा, चला,
अरे दीड
स्टँड. चला, आता आलोय गोडाऊनला. शिवम घेऊन गेला फायर शोचे स्टँड, फटाके लावायचे ते स्टँड. आणि इथं प्रीतम दादा काढतोय अजून स्टँड वगैरे काय. हे बघू शकतात, असं काय आजचं सामान आहे आणि असे काय आजचे फटाके आहेत. फटाके तर बघितलं स्टार्टिंगला, दाखवत अजून नंतर फटाके लावले लावून झालं. आणि असं काय आमचं गोडाऊन आहे रॉयल इव्हेंटचं आणि हे सर्व सर्व रॉयल इव्हेंटचे. चला, भेटतो नंतर तुम्हाला.
A few moments later.
आता आम्ही पोहोचलो लोकेशनला. हे बघू शकतात आल आमचे.
उशीर करतो दोन दोन तास, एवढा उशीर करतो हा इव्हेंटला.
उशीर को यांनी स्वतः उशीर करायला आम्हाला. ए, तिथून लाईट कोण काढून काय डिक्कीमध्ये काय नाही.
डिक्की मध्ये कुठे काय टाकलं?
हा, चला, आता भेटतो तुम्हाला डेकोरेशन झाल्यावर. Bye bye. चला.
Two hours later.
चला मित्रांनो, परत आहे आपलं स्वागत आहे. आता आम्ही आलेलो आहे फायर शोच्या कामाला. बघू शकता सेटअप करतोय रेडी. भेटतो तुम्हाला जरा वेळात. बघू शकता अगदी सगळी पोरं रेडी करतात सामान सगळं रॉयल इव्हेंटचे. आणि आपला कॅमेरामॅन आहे दिनेश दादा पेटीवाले. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो थोड्या वेळात. चला बघू शकतात सेटअप करतोय कुणाल. कुणाल चेहरा दाखव रे. हा बघू शकतात हे असं आहे सेटअप. इथं आहे दिनेश दादा, इथं आहे अ, काय बादा, सॉरी नाव विसरलो, बादा. आणि इथं आहे आपला विराज दादा. भावा नाव काय?
प्रथम भोईर.
प्रथम, प्रथम भोईर.
प्रथम भोईर एस पी इव्हेंटचे
आणि चालू आहे सर्वे सर्व
फर्स्ट ओनर.
फर्स्ट ओनर हे बघू शकतात. आणि इथं चालू आहे सेटअप.
रॉयल इव्हेंटचे एकुलते एक मालक
एकुलते एक मालक प्रीतम दादा सुर्वे आणि मॅनेजर आणि आलंय शेखर. वा काय बोलायचं का?
काय ना बाबा.
चला भेटू आता थोड्या वेळात. दाखवतो तुम्हाला फायर शो कसा असतो आणि का असतो. बरोबर की नाही? काय बोलायचे का?
बरोबर आहे.
काय बोलायचंय?
आई राडा होणार, पोरं नाही ऐकणार पण.
हा लेट आलाय आणि काम पण नाही करत.
हे असा काही सेटअप आहे, हे असा काही सेटअप आहे फायर शोचा.
व्हिडिओ का ना बाबा. तीन सुटते.
बघू शकतात फायर शोचा सेटअप झालेला आहे. तुम्हाला दाखवतो परत.
एक नंबरला मधले
हे बघा यांचं चालू आहे काउंटिंग वगैरे, ते चालू दे त्यांचं. ही किट अशी काय हे बघू शकतात फायर शोचा सेटअप.
ते हे आणि ते.
आणि इथं आहे दोन जीवलग मित्र, जीवलग जीवाचा पवार दादा आणि मिलिंद दादा. चला आता भेटतो, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला फायर शोची कशी असते कशी नाही.
हे गोल्डन आहे ना?
पप्पी फायनली सेटअप झालेला आहे रेडी.
माझा फोन कुठे गेला?
तुझा फोन फोन आता तुला झालेला ना फोन.
फोन तू घेतला माझा?
हा तिथे दा.
चला हळू आरामात.
आपला फायर शो झालेला आता. आता आपल्या सोबत आहे moment maker moment maker Pranil Chavan photography. एक नंबर. काल तो कसा झाला फायर शो?
एकदम कडक भाऊ.
हा
आणि आपण काही मिस नाही केलं, सगळं प्रॉपर भेटले भाऊ.
ओके, आपल्या नंतर पाठवा व्लॉगला टाकायला.
सवालच नाही. आता देतो ना भाऊ, जाता जाता काय विषय,
यस, चालेल चालेल, जाता जाता ते. चला आपण भेटू आता, जेवण भेटतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भावाला फॉलो करा.
जेवायला घेऊन चल ना.
हा चला चला, आमचं झालेलं आहे पॅकअप. बघू शकता ट्रॉली, ट्रॉलीचा इव्हेंट होता, सगळं काय होता. तिथं झालो टेम्पो बाय. आता जातो ट्रॉली भरतो, नंतर भेटतो. सॉरी टेम्पो भरतो, मग भेटतो तुम्हाला. माझ्यासोबत आहे विराज दादा, दिनेश दादा आणि रॉयल सर्वची रॉयल इव्हेंटचे सर्वे सर्व प्रीतम सुरे. कुठे गेला? यो बघा मागं आहे. आणि तिथं दिनेश पेटेवाले आणि इथं विराज इव्हेंट्स. चला, आणि तिथं संतोष दादा टेम्पोवाला आणि मेहर इव्हेंट्स बघू शकता.
हे आपण पायरो लावले ना, पायरो पेटले सर्कलला मध्ये, तिथपर्यंत लाईन आहे जेवणाची.
चला चला जाऊ. चला आलोय सह्याद्री फार्मला. इथं सेटअप लावताय ती पोरं, हे बघू शकता. देव पवार, यो मिलिंद, तिकडे लावतोय तीन जण सेटअप. चला सेटअप लावतो आता, जेवायला जातो मग भेटतो. खूप भूक लागली पप्पी. चला आमचं झालं आता डेकोरेशन करून, तिसरं डेकोरेशन करून झाले. बघू शकतात थोडं अर्ध केलंय, अर्ध हे. आणि इथं सह्याद्री मॅनेजमेंट बाय ऐकर. हा चला आता जातोय आम्ही घरी. इथं बघा सगळे हात धुत आहेत. हा आणि हो कुणाल नाही, सॉरी, याचं नाव चांगलं आहे, आता बोलू शकत नाही मी ब्लॉग मध्ये. <laughs> चला नंतर भेटतो आता तुम्हाला जेवून.
कुठला कुठला नाव?
कर ना.
टाइम बघा या तुम्ही कधी परत सह्याद्री फार्म बघून घ्या.
हा, स्वर्ग सह्याद्री.
संदीप दादाचं, संदीप मदगे यांचं लग्न इथंच होणार आहे. सेम आहे, सगळ्यांचं अशीच सोय भेटणार आहे. लवकर या संदीप दादाच्या लग्नाला. फार्म हाऊस आहे, बाथरूम
एक एक त्या दिवसाचा डान्स बाबा, एक त्या दिवसाचा डान्स.
नंतर करू, सध्या आता कपडे घरात आहेत.
ये
ब्लॉक काढ ना.
ये ए बोल बोल ये ये चला ए ए ए यार की जानी ये, यार की जानी ये. चला भेटू जेवताना. आता चायनीज खायला आलेलो आहे, बघू शकतात. अजून एक जण येतोय. हा, याला बघा, याला बघा, याला बघा, बघा बघा, याला बघा, याला पण बघा, बघा बघा, लवकर बघा बघा बघा. थांब बाबा, येतात सगळी पोरं. अजून सात ते आठ जण. चला नंतर भेटतो आता जेवून. सगळी पोरं आली की परत भेटतो. पपी पपी.
काय खोटं बोलतो भाऊ?
आमचे जिवलग मित्र आलेले तिथं, सोहन आविष्कार आणि काय बोलतात गरुड दादा. काय बोलायचे तुम्हाला? प्रवीण गरुड, बोला लवकर.
आम्ही आम्ही त्या दिवशी उज्जैनला चाललेलो, तर आम्ही युटर्न कुठून मारलं सांगू का?
हा, कुठून?
मालेगाववरून, मालेगाववरून.
चला भेटू नंतर आपण. चला चालत ना. चला जेवण करून झालेलं आहे. आता चाललोय आम्ही घरी. आमच्या आमच्या एक होती परी. चाललो आम्ही आमच्या आमच्या घरी. भेटू आता घरी गेल्यावर. बघू शकतात आमचा फायर शो संपलाय, तरी पण आमच्या पोरांची हाऊस काय फुटत नाही, तरी पण इथं फायर शो करायला आलेत. बघू शकतात कुणाल the master. One, थांब रे, अरे काय नाही होत. वन टू थ्री. बघू शकतात. चला बघू शकतात. अजून एक दाखवतो. लाव कुणाल पुढचा लाव. टॅन टॅन नव्हतं ना
त्याने आता पण खालीच बघितलं, वर नाही बघितलं.
कोणी?
म्हणजे आठ आहे का? आठ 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 माझं नाही कोणाला.
चला बघू शकता आता हे दुसरा लावलाय टेस्टिंग, आणि टेस्टिंग करणारे आविष्कार करे. One two three.
चला.
करतो थांब, बॅटरी लो आहे.
चला, आता झालंय, गोडाऊनला सामान ठेवून आलंय, दुसऱ्या शॉपला आलोय म्हणजे ऑफिसला आपण. आता ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल सो लाईक करा,
ए, हा बघ
लाईक करा, सबस्क्राईब
शेअर करा
डाऊन आला.
करा आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. फुल पप्पी.
आणि ब्लॉग पूर्ण बघा.
हा पप्पी, बरोबर की ना? बोल.
येस पप्पी.
पप्पी.
हा.